हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. सो फायनली आपल्या ज्या काजू आहेत त्या विकायला स्टार्ट झाल्यात आजपासून. सो आपण पहिल्या ज्या काजू आहेत त्या सकाळीसुद्धा आपण काढून गेलेल्या आहेत आणि आजपासून आपल्या ज्या काजू आहेत त्या काढायला आपण स्टार्ट केलेल्या आहेत आणि मार्केटमध्ये सुद्धा आपण द्यायला सुरुवात केलेली आहे. तर पहिला जो भाव निघाला आहे तो 200 रुपये किलो आहे ओल्या काजूंचा, किलोनुसार. सो आता बघा, आम्ही तेच काढायला आलो आहे काजू. सो आता कसं ना, शोधून शोधून काढावं लागतं आहे आणि गिऱ्हाईक खूप मोठ्या प्रमाणात आहेत, पण आपल्या ज्या काजू आहेत त्या अजून प्रॉपर अशा तयार नाही झाल्या. तरीसुद्धा आपण जिथे जिथे लवकर काजू लागलेल्या ना त्या आपण आता काढायला घेतो आहे. सो सकाळी आपण बऱ्यापैकी काजू काढलेल्या आहेत, एक 6-7 किलो आपण विकलेल्या आहेत ओल्या काजू आणि आता आपण परत आलो आहे काढायला. हे बघा. सो आता आपण काढणार आहोत काजू. दुसरी गोष्ट अशी की गिऱ्हाईक खूप यायला लागले, पण आपल्या ज्या काजू आहेत त्या अजून तयार नाही झाल्या. नंतर कसं होतं, एकदाच मग एका साईडने सगळ्या तयार होतात काजू जून व्हायला. त्याच्यानंतर कसं बघावं नाही लागत. आता कसं एक एक काजू नीट बघून काढावी लागते, कारण की कुठे कोवळी असेल एखाद दुसरी तर काढून जमत नाही, कारण की कसं गिऱ्हाईकाला चांगलं द्यावं लागतं माल, त्यासाठी तर एकदम शोधून शोधून आपल्याला काढावं लागणार आहे. सो आता आपण जाऊया. सो थोडं ऊन आहे, पण ठीक आहे, आता काही इलाज नाही, कारण की आपल्याला काजू काढून द्यायचे आहेत त्याच्यामुळे. सो मार्चमध्ये ते एकदम रेडी होतील आपल्या सगळ्या काजू, तुम्हाला बघायला मिळतील. ह्या सगळ्या ज्या काजू आहेत ना, मार्चमध्ये एकदम प्रॉपर जून होऊन चांगले विकायला पण जाणार आहेत. सो बघूया, जिथे जिथे दिसतील त्या आपण काढणार आहोत जून. आता कधी कधी काजू अशावरती डेटांवर वगैरे बघतात, कधी कधी अशा दाबून बघतात. सो दाबून चांगली जाळ कडक लागली की काजू तयार असते. सो ही पण तयार आहे, हे बघा. सो मी इथे एक काढली. सो अशा बघून बघून काढाव्या लागतात काजू आपल्याला. अजून फारच कोवळ्या आहेत काजू, पण आपण बघत बघत काढूया. हे बघा, ही पण एक चांगली तयार आहे. तर असंच आपण आता वर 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 असं जाणार आहोत.
सो असा काही नजारा आहे आपल्या काजूंमधला. आता तुम्ही बघा, इकडे तर ह्या काजूला आत्ता असा मोहर येतो आहे. सो ही लागायला खूप उशीर जाणार आहे आणि खूप पावसाळ्यात वगैरे मग जातात. सो आता आपण इकडे जाऊया. हे बघा. सो अशा पद्धतीने बघा, इथे पण झाले त्या बघा, ही एक झाली आहे आणि ही एक झाली आहे. हे बघा, मस्त असे हिरव्यागार रेडी झालेत आपल्या काजू काढायला. सो आता काही काही घड आहेत, त्या घडांमध्ये एखाद दुसरी आपली जी काजू असते ती बऱ्यापैकी अशी तयार झालेली आहे. सो आपण त्या काढणार आहोत शोधून, जेवढ्या काही मिळतील तेवढ्या. हे बघा, हे पण एक तयार आहे. आणि आपल्याकडे जास्तीत जास्त 7 नंबरच्या काजू आहेत. 3 आणि 4 नंबरच्या एवढ्या नाहीत, पण बाकी सगळ्या ह्या तुम्हाला दिसतात नाही, आम्ही जेवढ्या काढल्यात तेवढ्या ह्या सगळ्या 7 नंबर काजू आहे. आणि आपल्याकडे जास्तीत जास्त 7 नंबरच काजू आहे. सो 7 नंबरची काजू असते ना, ती खूप बऱ्यापैकी मोठी असते. आपण काढलेले आहेत आता बघा. अजून फार कोवळ्या आहेत, म्हणजे खूपच कोवळ्या आहेत. कुठे कुठे आधी पडलेल्या आहेत ना, त्यातून ह्या अशा चांगल्या मिळाल्या. सो जाऊया आपण. हे बघा, मस्त असे घडाने लागल्यात आपल्या काजू. सो नंतर कसं होतं, आत्ता नुकताच रेट चांगला आहे 200 वगैरे, नंतर मग फार कमी होतो, 150पर्यंत पण येतो. सो आत्ता हा चान्स असतो चांगले आपल्याला फायदा मिळतो, त्याच्यामुळे आपण ह्या काढणार आहोत. बघा, ही पण एक चांगली तयार आहे. सो काढणार आहोत आपण हिला. हे बघा. सो हे बघा. सो गेल्या वर्षी आम्ही जास्तीत जास्त खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात ओल्या काजू विकलेला होता. कारण की मी मगाशी पण आधी पण सांगितले की ओल्या काजूंमध्ये जेवढा आपल्याला फायदा आहे, जेवढा नफा आहे, तेवढा सुक्या काजूंमध्ये पण आहे, पण एवढा नाही. आपल्या इथे डबल पैसे मिळतात. सुक्या काजूंचा रेट फार कमी असतो, म्हणजे भारीत भारी 120, 130पर्यंत असतो, त्याच्यावरती नाही. पण त्यांचे जे रेट्स असतात ते लगेच खाली पण उतरतात. आता अजून रेट्स निघाले नाहीत, कारण की यावेळेस काजू फार उशीर आहेत. सो इकडे आमच्या ह्या साईडला तरी, गुहागर साईडला तरी. सो ह्या बघा, आता मी एवढ्या तरी काढलेल्या आहेत. सो आपल्याला बऱ्याच अशा काढायच्या आहेत काजू. सो तुम्हाला छान छान व्हिडिओज अजून बघायला मिळतील पूर्ण जेव्हा काजू काढायचे म्हणजे तयार होतात ना तेव्हा. सो ती एक वेगळीच मजा असते काजू काढण्याची. आणि तेव्हा तर आम्ही फुल बादल्या वगैरे घेऊनच काढतो, कारण की कसं पिशव्या वगैरे जमत नाही, बादली कशी हँडल करायला जमते. सो आत्ता एवढ्या नाही झाल्यात, पण कुठे कुठे ज्या झाल्यात चांगल्या जून अशा बारीक म्हणजे निरखून वगैरे अशा काढाव्या लागतात, जेणेकरून आपल्या ज्या गिराईकला आपण चांगलं देऊ शकतो माल, कोवळ्या वगैरे देऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण आज आलो आहे आणि आपल्या आज पहिल्यांदा आजच्या काजू आपण विकायला स्टार्ट झालेलीसुद्धा आहे. काजू काढून आपल्या विकलासुद्धा गेलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, ह्या सगळ्या 7 नंबर काजू आहेत आपल्या ह्या पूर्ण एरियामध्ये. आता कसं झालं आहे, खाली अजून एवढं तयार नाही झालं, पण वरती बऱ्यापैकी आहेत. सो वरच्या आपण आधी आपल्या ज्या काजू आहेत ते जास्तीत जास्त काढतो आणि मग विकायला देतो, कारण की आता गिऱ्हाईक खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामुळे. तर आता ह्या होतील अजून तरी मार्चमध्ये ते एकदम प्रॉपर रेडीज होतील पूर्ण काढण्यासारख्या. तेव्हा पण तुम्ही छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही छान छान व्हिडिओज बघाल काजूंचे. सो आत्ता तरी हे बघा, पूर्ण तुम्हाला असे घड वगैरे दिसतील बघायला. पण मजा कधी असते, जेव्हा हे पूर्ण खाकटे तयार होतात, बोंडं तयार होतात, तेव्हा एक नंबर सीन बघण्यासारखा असतो, कारण की ते असे फुल झुपक्यांसारखे असे झाडावरती असतात. तर ते पण एक बघण्याचं एक वेगळंच दृश्य असतं. बघू शकता तुम्ही. हे बघा, घड बघा, ह्या सगळ्या पाटून फोडून लागलेल्या काजू आहेत. ह्या बघा, सगळ्या पाटून फोडून लागलेल्या आहेत, तुम्हाला समोर बघायला मिळेल. सो त्यांना खूप टाईम जाईल त्याच्यामुळे. हे बघा, सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत. या काजू आपल्या ह्या बागेमध्ये एकही अशी गावठी काजू तुम्हाला बघायला मिळणार नाही. सगळ्या बाजारी ज्या म्हणजे वेंगुर्ला काजू तुम्हाला माहिती असेल. आता वेंगुर्ला काजूमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत, नंबर आहेत, त्या नंबरनुसार त्यांची साईज असते. तर ह्या सगळ्या 7 नंबर काजू आहेत, तर ह्यांची साईज बघा तुम्ही. तर ह्या 7 नंबर आहेत. सो आपल्या ह्या पूर्ण बागेमध्ये जास्तीत जास्त आपल्याकडे 7 नंबरच्या काजू आहेत सगळ्या ह्या बऱ्यापैकी. पण एका दुसरी 3 नंबर आणि 4 नंबरची आहे, त्याची बी जी असते ती जरा छोटी असते. तर तुम्ही बघू शकता. सो आपण तरी नवीन म्हणजे नवं केलेलं आहे ह्या वर्षातल्या काजूंचं. सो बघू शकता, हे बघा, पूर्ण भरलेली आहे बघा.
त्याच्यामुळे आता काजूंमध्ये आपल्याला एकसारखं यावंच लागतं, जेणेकरून माकड वगैरे त्रास देतात फांद्यां वगैरे, कारण की आता खाकटे वगैरे तयार होतील, म्हणजे थोडक्यात बोंडं. पिकायच्या आधीची स्टेज असते त्याला खाकटे म्हणतात त्याला, ते नंतर एकदम पिकल्यानंतर त्यांना बोंडं म्हणतात. तर आमच्याकडे खाकटे पण म्हणतात, बोंडं पण म्हणतात. सो अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्या पूर्ण काजू आहेत त्या अशा लागलेल्या आहेत आणि आता मी हळूहळू सगळ्या काढणार आहे. सो म्हटलं तुम्हाला पण दाखवावं की आपली सुरुवात झाली आहे काजूंच्या, जी बाग आहे आपली त्याची काजू काढण्याची सुरुवात झालेली आहे आणि आज आपण काजू विकलेला पण आहेत काढून. तर आता आपण एक निरखून निरखून सगळ्या काढणार आहोत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. सो बघा मस्त अशी बाग आपली आणि काजू पण लागला. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण जाण्याआधी परत एकदा बघा 7 नंबर वेंगुर्ला काजू, हे बघा. सो खाली एक पडली, हे बघा. सो आता इथे थांबते, बाय बाय.